विद्यार्थ्यांनी निर्भयपणे शिक्षण घ्यावे, कोणी त्रास देत असेल तर त्यांनी त्वरित पोलिसांकडे तक्रार करावी, असे प्रतिपादन पोलीस अंमलदार रमेश खोपकर यांनी केले. श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप, उदगीरी हायस्कूल उदगिरी व केंद्रशाळा विद्यामंदिर उदगिरी यांच्या संयुक्त विद्यमाने शाहूवाडी विभाग निर्भया पथक यांच्या वतीने मार्गदर्शन शिबिर आयोजित केले होते. त्यावेळी ते बोलत होते. खोपकर म्हणाले, विद्यार्थी सुरक्षितता आणि आत्मसंरक्षण या विषयावर अत्यंत महत्त्वाचे मार्गदर्शन केले. या भेटीचा मुख्य उद्देश विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक माहिती पुरवणे हा होता. प्रमुख मार्गदर्शन आणि उपस्थिती निर्भया पथकाच्या सदस्यांनी विद्यार्थ्यांना महिला आणि मुलींसाठी असलेल्या कायद्याची माहिती दिली. या व्यतिरिक्त त्यांनी खालील महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा केली. सायबर सुरक्षितता, मीडियाचा वापर करताना घ्यायची काळजी आणि ऑनलाईन होणार होणारे गुन्हे कसे टाळावेत, पथकाशी संपर्क, मदतीसाठी तात्काळ संपर्क साधण्याचे क्रमांक आणि पथकाकडून मिळणारी मदत याबद्दल माहिती देण्यात आली. यावेळी निर्भया पथकाचे विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या शंकांचे निरसन केले. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. यावेळी विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहाने कार्यक्रमात सहभाग घेतला. मार्गदर्शनपर सत्रामुळे मुलींमध्ये निर्भयता आणि सुरक्षिततेची जाणीव वाढण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांच्या सुरक्षित भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. शाहूवाडी विभागाचे पोलीस उप अधीक्षक अप्पासो पवार, निर्भया पथक प्रमुख अतुल सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली व्याख्यान आयोजित केले होते. यावेळी पोलीस हवालदार नेहा पाटील, रमेश खोपकर, अमोल भोसले, मुख्याध्यापक सुनील घाडगे, मुख्याध्यापक रोशन मुडे, सुभाष राऊत, शरद जाधव, प्रदीप वाडेकर, प्रणय सुकलकर, भीमराव वाघमारे आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक शरद जाधव यांनी केले. आभार सुभाष राऊत यांनी मानले. Satark Live News करिता पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड.
सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही ग्रामीण भागामध्ये शाळा लांब असल्यामुळं मोटरसायकलचा वापर करतात मुलं आणि मुली शाळेला येण्यासाठी घरच्यांना सांगून, तेही चुकीचं आहे. किंवा अभ्यासाच्या नावाखाली मोबाईलचा गैरवापर, तर ह्या सगळ्या गोष्टी संदर्भात तुम्हाला मी मार्गदर्शन करणार आहे.